नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेतात कितीही यांत्रिकीकरण झालं तरी शेतातील कामासाठी बैलाचं महत्त्व आजही कमी झालेलं नाहीये. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात त्यांच्या सचोटी इतकाच त्यांच्या बैलांच्या कष्टाचा मोलाचा वाटा असतो. बैलांच्या या कष्टाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्रात Bailpola सण साजरा केला जातो. पोळा हा सण श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येला येतो. महाराष्ट्रातील काही भागात भाद्रपद पोळा साजरा केला जातो, ज्याला कारहुनी म्हणतात. कर्नाटकातील शेतकरी ज्येष्ठ महिन्यात मूळ नक्षत्रावर बेंदूर साजरा करतात. बैल पोळ्या दिवशी बैलांना अंघोळ घालून झुलींनी सजवलं जातं, शिंगांना रंगवलं जातं, गळ्यात हार घातले जातात, विधिवत पूजा केली जाते. हा सण साजरा करताना काही रूढी परंपरा पार पाडताना होणाऱ्या चुकांमुळे बैलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतात. पोळ्याच्या परंपरा पार पाडताना होणारी इजा व त्यावरील उपाय याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. सध्या महाराष्ट्रात पावसाने सर्वदूर हजेरी लावली आहे, त्यामुळे नद्या, नाले, ओढे यात मुबलक पाण्यासाठी उपलब्ध आहेत. शेतकरी या पाणीसाठ्याला बैलाच्या अंघोळीसाठी प्राधान्य देतो. हे साठलेलं पाणी बऱ्याच जीवाणू, विषाणू, परोपजीवी व त्यांची अंडी यांचं वसतिस्थान असतं. बैल या साठ्यामध्ये अंघोळीस आणल्यावर हे दूषित पाणी पितात व संसर्गास बळी पडू शकतात. इतर बैल या पाण्यात धुतल्यानंतर त्यांच्या शरीरावरील गोचीड, उवा, लिखा व त्यांची अंडी या पाण्यात मिसळून जातात व निरोगी बैलांना त्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. नुकत्याच झालेल्या पेरणी दरम्यान व मशागत करताना बहुतांश बैलांना जखमा झाल्यामुळे या जखमातून दूषित पाण्यातील जंतू शरीरात प्रवेश करून संसर्गाची शक्यता बळावते. त्यामुळे अंघोळीसाठी जलसाठ्यातील गढूळ दूषित पाण्याचा वापर प्रकर्षाने टाळावा, स्वच्छ पाणी वापरावं. शरीरावरील जखमांवर उपचारासाठी प्रतिजैविकाची योग्य मात्रा पशुवैद्यकाकडून टोचून घ्यावी. बैल जर सार्वजनिक जलस्रोताच्या संपर्कात आले असतील तर बाह्य परोपजीवीनाशक औषध शरीरावर फवारावं आणि बैलांना जंतनाशक पाजावं. बैल जास्तीत जास्त आकर्षक दिसावं म्हणून शिंगांना आकार देण्यासाठी ते साळण्याची पद्धत असते. शिंग साळण्यासाठी वापरण्यात येणारी वस्तू निर्जंतुक नसल्यास जखम होऊन शिंगांच्या कर्करोगाचा धोका उद्भवतो. शिंगांच्या कर्करोगावर शिंग समूळ कापणं हा एकमात्र उपाय पशुवैद्यकाकडे राहतो. परिणामी शिंग नसलेल्या बैलाची बाजारातील किंमत कमी होते. शिंग साळण्यासाठी वापरण्यात येणारी वस्तू गंजलेली असेल तर धनुर्वात होण्याची शक्यता असते. शिंग रंगवण्यासाठी ऑइल पेंट्सचा वापर केला जातो. या पेंटमध्ये zinc oxide, titanium dioxide, cadmium सारखे त्वचेसाठी घातक असणारी रसायनं असतात. यावर उपाय म्हणजे शिंग साळणे शक्यतो टाळावं आणि शिंग रंगवण्यासाठी नैसर्गिक रंगाचा वापर करावा. साळताना जखम झाली असल्यास उपचार करून धनुर्वात रोग प्रतिबंधक लस टोचून घ्यावी. बैल तजेलदार, मांसल व धष्टपुष्ट दिसावा म्हणून तेलातून अंडी पाजली जातात. हे मिश्रण चुकीच्या पद्धतीने पाजताना बैल ठसकतात आणि मिश्रण अन्ननलिकेऐवजी श्वासनलिकेतून फुफ्फुसात जातं. त्यामुळे फुफ्फुसाचा दाह म्हणजेच न्यूमोनिया होऊन जनावर दगावू शकतं. त्यामुळे मिश्रण पाजताना योग्य काळजी घ्यावी, ज्याने जनावरं ठसकणार नाही. तेल, अंडी यात स्निग्ध पदार्थ व प्रथिने असतात, जी स्नायूंना बळकट करण्यासाठी व वजन वाढवण्यास उपयुक्त ठरतात. यांना पर्याय म्हणून तेलबियांच्या पेंडीचा वापर करावा.
जेणेकरून हेतू साध्य होईल आणि धोकाही टळेल. पोळ्याच्या दिवशी व त्याआधी बैलांना ज्वारीच्या पिठाचे गोळे व नैवेद्य म्हणून पुरणपोळ्या, कडधान्याचा भरडा चारला जातो. प्रमाणाबाहेर चारल्या जाणाऱ्या ऐवजामुळे बैलाला पोटाच्या व्याधी निर्माण होतात. रक्तातील लॅक्टिक ॲसिडचं प्रमाण वाढून जीवाला धोका निर्माण होतो. पोटाच्या व्याधीमुळे बाधित जनावर पोटाला लाथा मारते, दात खाते, जीभ चावते, चारही पाय वर करून उजव्या बाजूस लोळते. अशी लक्षणं दिसून आल्यास तात्काळ पशुवैद्यकाकडून उपचार करून घ्यावे. प्राथमिक उपचार म्हणून पाणी व खाण्याच्या सोड्याचं मिश्रण पाजावं. पाजताना जनावर ठसकणार नाही याची काळजी घ्यावी. पोळ्या दिवशी संध्याकाळी सजवलेल्या बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. मिरवणुकीत बऱ्याच ठिकाणी बैल पळवले जातात. अशावेळी अनेक ठिकाणी दुर्घटना घडून बैल गंभीर जखमी होतात. काही बैलांना वेगाने पळण्याची सवय नसते म्हणून ती उधळतात आणि त्यांच्या आतड्याला पीळ पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे पोळा उत्साहात साजरा करावा, पण सोबतच आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. अशा शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.